जीवनात काही लोक असे असतात की जे आपली किंमत करत नाही. मग अशा लोकांसाठी आपले दरवाजे हे कायमचे बंदच ठेवायला हवे. ते पुन्हा उघडून उपयोग नसतो. आपल्या जीवनामध्ये पुन्हा येणारा तो एक काळोखच असतो. दररोज आपल्या आयुष्यात असे अनेक क्षण येतात जेव्हा आपण बरोबर असतो आणि समोरचा माणूस मात्र वारंवार आपल्यालाच दुखावत असतो, आपल्याला चुकीचे ठेवण्याचा प्रयत्न करतो, तुमची पर्वा करत नाही, आपली किंमत समजतही नाही, आपलं मन, आपल्या भावना या काहीच त्याला कळत नाही आणि तो स्वतःमध्येच व्यस्त असतो. मग अशा वेळी काय करायचं? आज आपण अशा काही गोष्टी पाहणार आहोत ज्या नक्कीच आपल्याला किंवा तुम्हाला कमी लेखू शकणार नाही, अशा लोकांपासून दूर ठेवू शकतील. आपल्याला आपली व्हॅल्यू ही मागावी लागणार नाही, आपली इज्जत, आपला रुबाब हा आपण स्वतःच वाढवू शकतो. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे शंभर टक्के इफेक्टिव्ह असा हा मार्ग आहे. सर्वप्रथम जो जायला निघाला आहे ना त्याला जाऊ द्या. एखाद्या व्यक्तीने जर आपल्या आयुष्यातून निघून जायचं ठरवलंच आहे तर त्याला हसत हसत निरोप द्या, त्याला अडू नका. भाऊ, तुला जे करायचं ते कर, जिथे जायचं तिथे जा, असं मनापासून म्हणता आलं पाहिजे. यामुळे काय होतं, बरंचसं अर्ध मन हलकं होतं, कारण आपली व्हॅल्यू कोणाच्या येण्या जाण्यावर अवलंबून नाही ना. त्या व्यक्तीला ते कळू द्या. हो, हा निर्णय घेताना बऱ्याचदा आपण चुकतो याची मला पूर्णपणे कल्पनाही आहे. हजारो भावना आपल्या डोक्यात फिरतही राहतात, पण समोरून त्यांना तसं कधी दाखवायचं नसतं. त्यांच्या जाण्यामुळे तुम्ही किंवा आपण आतून तुटलो आहोत हे समोरचा माणूस स्वतः ओळखू शकला नाही पाहिजे. त्याला व्हॅल्यूच नसते. मग तुमच्या मार्गाने तुम्ही चालत राहा, मार्ग आपोआप सापडेल. हो, हे कठीण आहे. एखाद्याच्या हृदयातून डिलीट करणं म्हणजेच इग्नोर करणं इतकं सहज सोपं काम नाही ते. पण तुम्हाला इतकं सहजपणे सोडून तो गेला तर त्याला तुमच्या मनातून, मोबाईलमधून, सोशल मीडियामधून डिलीट करणं चुकीचं ठरणार नाही. यामुळे तुमच्या मनाला एक वेगळी शांतता मिळेल. जो तुमच्यासोबत वाईट वागला आहे त्याला माफ करा, जसं आई मुलाला करते, कारण कमतरता त्याच्या समजुतीत आहे, तुमच्या नाही. स्वतःला परत शोधा, स्वतःशी कनेक्ट व्हा. तुमच्यासोबत कधी असं घडलं आहे का की गर्दीच्या रस्त्यावर चालताना अचानक एखादा असा क्षण येतो की वाटतं मी नेमकं कोणासाठी धावपळ करत आहे ते? मग मी स्वतःसाठी जगतोय का की फक्त जगण्याचा कार्यक्रम पार पाडतोय? हा प्रश्न ऐकायला जरी साधा वाटत असला ना तरी यामध्ये अनेक बदलाची ताकद आहे. हा प्रश्न आपल्या स्वतःचा परत शोध घ्यायला आपल्याला भाग पाडतो. स्वतःचा परत शोध घेणं म्हणजे नेमकं काय करायचं, तर हे एखाद्या जुन्या पुस्तकाच्या पानावरून धूळ साफ केल्यासारखं आहे. पहा, आपण प्रत्येक दिवसात एवढे गुंतून जातो ना, काम, जबाबदाऱ्या, मोबाईल, लोकांच्या अपेक्षा, की खरं आपण कुठेतरी मागे राहतो. स्वतःशी कनेक्ट होणं म्हणजे मनाच्या गोंधळातून बाहेर पडून पुन्हा स्वतःचा आवाज ऐकायला शिकणं. हे एक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी एक छोटं उदाहरण पाहू. राज नावाचा एक मुलगा होता पहा. तो नोकरी, ओव्हरटाईम असे अनेक लोक असतात जे जबाबदाऱ्यांमध्ये रोजचे तेच तेच रुटीन जगत असतात.
एक दिवस त्याचा तो मित्र त्याला विचारतो, तुझं स्वतःचं असं आयुष्य तू केव्हा जगणार आहेस? तुझं स्वतःचं स्वप्न काय आहे? हा प्रश्न ऐकून मात्र तो हसतो, खरं मनातून तुटतो देखील, कारण त्याला उत्तर देताच येत नाही. त्याला स्वतःचं स्वप्न काय आहे हे आठवतच नाही. तो कित्येक दिवस त्याचे टर्निंग पॉइंट ठरतो. तो स्वतः विचारतो, मी कोण आहे? मला खरंच काय हवं आहे? माझी ताकद काय आहे? माझी कमजोरी काय आहे? आणि हळूहळू त्याला जाणवतं की त्याने स्वतःलाच हरवून घेतलं आहे. तो स्वतःपासून दूर गेला आहे. स्वतःशी कनेक्ट नेमकं कसं व्हायचं? स्वतःशी संवाद सुरू करा. रोज पाच मिनिटे बसून स्वतःला प्रश्न विचारा, आज मला कोणत्या गोष्टीने आनंद झाला? कोणत्या गोष्टीने माझं मन त्रासलं आहे? मी खरंच कोणत्या दिशेने चाललोय? हा संवाद फक्त मनाला योग्य मार्गावर घेऊन येतो. मोबाईलपासून थोडं दूरही राहायला शिका. सकाळच्या पहिल्या तीस मिनिटांमध्ये ना स्वतःसोबत राहा. ही वेळ तुमच्या मनाला नवीन ऊर्जा देते. मेडिटेशन, एक चहाचा कप. एकटेपणाला घाबरू नका. एकटं बसणं म्हणजे एकटं पडणं नाही, एकटं बसणं म्हणजे स्वतःला भेटणं. आपल्या भावना लिहून काढा. मनातला गोंधळ जर कागदावर उतरवला तर तो अधिक स्पष्ट होतो. जुनी स्वप्न आठवा. आपण चांगलं आयुष्य जगण्यासाठी आपल्याला आपण कोण आहोत हे कळणं देखील महत्त्वाचं आहे. आपलं मन नेहमी शांत ठेवा. इमोशनल पीस सर्वात मोठं शस्त्र आहे. मत्सर नाही, सूड नाही, राग नाही, कारण या तिन्ही गोष्टी माणसाला कमजोर बनवतात आणि शांतता माणसाला विजयापर्यंत पोहोचवते. कधी कधी मन इतकं भरून येतं ना की ओरडावंसं वाटतं, रडावंसंही वाटतं, सगळ्यांना दाखवून द्यावंसं वाटतं. पण खरं सामर्थ्य तिथे नसतं बरं का. खरं सामर्थ्य असतं हे शांत राहण्यामध्ये. शांत राहून सर्व गोष्टी समजून घ्या. शांत राहून वेदना पचवायला शिका. शांत राहून स्वतःला सावरायला शिका आणि एक दिवस शांत राहून जिंकायलाही शिका. कारण आवाज करणारा राग असतो आणि परिणाम करणारी शांतता असते. मन शांत झालं की आतून एक वेगळीच जाणीव जागी होते. मी कमी नाही, मी तुटलेलाही नाही, मी अजून संपलेला देखील नाही, मी पुढच्या परिस्थितीसाठी लढण्यासाठी तयार आहे. तेव्हाच आपली खरी व्हॅल्यू ही आपल्याला दिसायला लागते. मग इतरांच्या जजमेंटचं वजन हे हलकं वाटायला लागतं. आपण कोणत्याही परीक्षेचे क्वेश्चन पेपर नाही किंवा कोणीही येऊन आपल्यावर मार्किंग करेल. आपण आपल्या आयुष्याचे मालक आहोत आणि त्याची परीक्षा फक्त आपणच देतो. लोक संशय घेतील, लोक कमी लेखतील, लोक टोमणेही मारतील. त्या क्षणी मन भरेल, उत्तर दे, पण आत्मा म्हणेल शांत राहा, वेळच उत्तर देईल. स्वतःला कधीच लुजर समजू नका, कारण ही लढाई बाहेर नाही, ही लढाई चालली आहे ती आत, तुमच्या भीतीशी, तुमच्या रागाशी, तुमच्या असुरक्षिततेशी, तुमच्या विचारांशी. ज्या दिवशी तुम्ही रागावर नियंत्रण ठेवाल, दुःखावर शांततेची मलमपट्टी लावाल आणि अपमानाला दुर्लक्षित कराल, त्या दिवशी तुम्ही फक्त मजबूत नाही तर एक प्रबुद्ध व्हाल. आणि शेवटी एक सत्य तुम्हाला माहीतच आहे, तुम्ही कोण आहात, तुमची क्षमता काय आहे हे जगाला सिद्ध करायची गरजच नाही.
मन शांत ठेवा, कारण इमोशनल पीस हे तुमचं शस्त्र आहे. काहीतरी नवीन करा, मोठं करा, अविश्वसनीय करा. तुमची किंमत परत वाढवायची असेल तर एकच मार्ग आहे, प्रगती. दाखवायची नाही तर दिसली पाहिजे अशी प्रगती करा. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, लोक शब्दांवर ठेवत नाही विश्वास, ते रिझल्टवर विश्वास ठेवतात. आज तुमचं कोणीही ऐकत नसेल, ठीक आहे ना, उद्या तुमचं यश त्यांना ऐकायला भाग पाडेलच. तुमचं म्हणणं लोकांना ऐकायला भाग पाडायचं असेल तर एकच गोष्ट करा, फक्त तुमच्या करिअरवर फोकस करा. भावनांवर नाही, आठवणींवरही नाही, लोक काय म्हणतात यावर नाही, फक्त तुमच्या करिअरवर. कारण करिअर स्टेबल झालं की आत्मविश्वास आपोआप उभा राहतो. यासाठी तुमची स्ट्रेंथ शोधा. प्रत्येक माणसात काहीतरी खास असतं, पण बहुतेक लोक ते शोधण्याआधीच थकून जातात आणि हताश होतात. स्वतःला विचारा ना, मी कोणत्या गोष्टीत नैसर्गिकरित्या चांगला आहे? अशी कोणती स्किल माझ्या आत आहे की वेळ कसा जातो कळतही नाही? हे जर तुम्हाला सापडलं ना तर आयुष्याची अर्धी लढाई तुम्ही इथे जिंकता. तोच तुमचा खरा हिरा आहे. प्रत्येकामध्ये असा गुण असतो, फक्त अजून मातीखाली दडलेला आहे. त्याचा शोध घेऊन बाहेर काढा, मग तुमच्या आयुष्याचा काळोख दूर होईल आणि सगळीकडे झगमगाट होईल. स्किल घासा, स्वतःला घडवा. दगड दगडच राहतो जोपर्यंत त्याला घासलं जात नाही. तसंच माणसाचं आयुष्य देखील आहे. रोज थोडंसं शिका, रोज थोडंसं इम्प्रूव्ह करा, रोज स्वतःला थोडं कम अनकम्फर्टेबल करा. दगडातून हिरा शोधा. स्वतःच्या कामात बिझी व्हा. इतकं कामात गुंतून जा की वेळही भेटायला येईल, अपॉइंटमेंट घेऊनच येईल. कारण व्यस्त माणसाकडे नाटकांसाठी वेळ नसतो आणि सक्सेसफुल माणसाकडे एक्सप्लेन देण्यासाठी वेळ. लोकांच्या मागे राहू नका. लोकांच्या अप्रुव्हलने आयुष्य हे स्मूथ होत नाही. आयुष्य स्मूथ होतं ते डायरेक्शनने. लक्षात ठेवा, जीवन पुढे नेण्यासाठी लोकांची गरज नसते, स्वप्नांची गरज असते. स्वप्नांच्या मागे धावा. स्वप्नांच्या मागे धावणं सोपं नसतं. एकटे पडाल, थकवा येईल, संशय येईल. काही लोक तर पुढे जातील आणि काही हसतील, काही पळूनही जातील. पण एक गोष्ट नक्की की तुमची स्वप्न ही कधीच पळत नाहीत. आणि मग जादू पहा, ज्या दिवशी तुम्ही स्वप्नांच्या मागे धावायला सुरुवात करता ना, त्या दिवशी लोक तुमच्या मागे येऊ लागतात. ते तुमचं म्हणणं ऐकतात, तुमच्याशी बोलताना थांबतात, तुम्हाला मान देतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची व्हॅल्यू ओळखतात. आज नाही तर उद्या, पण जर प्रगती खरी असेल तर जगाला मान्य करावंच लागतं. म्हणून काहीतरी नवीन मोठं करा, अविश्वसनीय करा, बाकी सगळं हे आपोआपच जुळून येणार आहे. नो एंट्री, पुन्हा चान्स देऊ नका अशा लोकांना. जेव्हा तुम्ही काहीच नव्हता ना, जेव्हा तुमच्याकडे देण्यासारखं काहीच नव्हतं, जेव्हा त्यांनी तुमची किंमत ओळखलीच नाही, त्यांना पुन्हा तुमच्या आयुष्यात जागा देऊ नका. कारण एक गोष्ट खोलवर लक्षात ठेवा, तुम्ही बदललात पण ते बदलले असतील याची काहीही खात्री देता येत नाही. वेळ, गरज आणि फायदा माणसाला परत आणतोही, पण पश्चाताप नाही.
ज्या दोन वाईट क्षणांनी तुम्हाला आतून तोडलं, रात्रभर रडवलं, स्वतःवर शंका घ्यायला भाग पाडलं, तेच क्षण आज तुम्हाला उभं करत आहेत. आजचा तुमचा संयम, आजची तुमची शांतता, आजचा तुमचा आत्मविश्वास, हे सगळं त्या वेदनांतूनच जन्माला आलं आहे. मग सांगा, तुम्हाला पुन्हा त्याच अंधारात जाण्याची इच्छा आहे का? मग लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी तुम्ही स्वतःला हरवलं तिथे परत जाणं म्हणजे स्वतःशी केलेला विश्वासघात आहे. आणि हो, कधीतरी तो माणूस परत यायचा प्रयत्न करेलही, गोड बोलून, जुन्या आठवणी काढून, भावनांना हात घालून. त्यावेळी ओरडायचं नाही, वाद घालायचा नाही, समजायचं नाही, फक्त शांतपणे एवढंच सांगा, तू आता माझ्या आयुष्यातला तो माणूस राहिलेला नाहीस. तू राहिलास किंवा सोडून गेलास, मला आता फरक पडत नाही. कारण जी जागा मी तुला दिली ना, ती आता मी स्वतःसाठी घेतली आहे. ती जागा पुन्हा तुला दिली तर मी पुन्हा तेच करशील आणि पुन्हा करत तू तेच होतस. हे ऐकायला कठोर वाटेल, पण हाच खरा सेल्फ रिस्पेक्ट आहे. कारण मॅच्युअर माणूस दुसऱ्याला बदलण्याचा प्रयत्न करत नाही, तो स्वतः ॲक्सेस काढून घेतो. शेवटचं सत्य हेच महत्वाचं की रिस्पेक्ट गमावणं मोठी गोष्ट नाही. माणूस कधी ना कधी कमी पडतोच, पण तो रिस्पेक्ट परत मिळवून परत इतर लोकांच्या पायात टाकणं हा खरं तर खूप मोठा मूर्खपणा आहे. No entry, no return entry. काही दरवाजे बंदच राहिलेले बरे, कारण जे दरवाजे एकदा अंधारात, अपमानात, वेदनेत सोडून गेले आहेत आपल्याला, ते आपण पुन्हा उघडले तर प्रकाश नाही, तर तोच अंधार पुन्हा पुन्हा आपल्या जीवनामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. मग अशा अंधाराची वाट न पाहता प्रकाशाकडे आपली वाटचाल करायची. जो जायला निघाला आहे त्याला जाऊ द्या ना. जबरदस्तीने थांबवलेले लोक कधीच आपले होत नाही. स्वतःशी कनेक्ट व्हा, स्वतः वेळ द्या, कारण तुम्ही हरवले तर संपूर्ण जग हे हरवतं. मन शांत ठेवा, इमोशनल पीस सांभाळा. मन शांत असलेला माणूस हा कधीही कमजोर नसतो. मोठं मन करा, नवीन करा, अविश्वसनीय करा काहीतरी. लोक नाही तुमच्या प्रगतीत तुमची ओळख बनेल. Return no entry. Value परत मिळाल्यावर कोणाला सहज जागा देऊ नका. सेल्फ रिस्पेक्ट कॉम्प्रोमाइज करून कोणीच जिंकलेला नाही. स्वतःची काळजी घ्या, मन, शरीर आणि स्वप्नांची देखील. स्वप्नांच्या दिशेने चालत राहा. सावकाश चाललात तरी चालेल, पण थांबू नका. आणि मेहनतीच्या जोरावर नाव फक्त महाराष्ट्राचंच नाही तर जगभरात रोशन करा, कारण तुम्ही इथे फक्त जगायला नाही, एक ओळख निर्माण करायला आले आहात. स्वतःची सेल्फ रिस्पेक्ट, स्वतःची ओळख ही आपण स्वतःच निश्चित करू शकतो, इतरांचा विचार न करता. त्याच्यामुळे ज्यांनी आपल्या जीवनामध्ये त्रास दिलाय अशा लोकांना जायचं तर जाऊ द्या. अशा लोकांचा विचार करून स्वतःचं अस्तित्व गमावून घेऊ नका. मित्र आणि मैत्रिणींनो, दररोज अशा सकारात्मक सामाजिक नातेसंबंध वेगवेगळ्या विषयांवर आपण नेहमीच बोलतो. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात? व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर thoughts या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हाच अशा एखाद्या नवीन विषयाला घेऊन लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.